सर्व महाराष्ट्रीयन लोकांना, marathi मन असलेल्या सर्वच महाराष्ट्रीयन नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपण marathi माणूस असण्याचा अभिमान बाळगून साजरा करायचा आहे की आणखी काही करून, हा प्रश्न मला पडला. तो सगळ्यांनाच पडायला पाहिजे. मला वाटतं marathi शाळा टिकवणं आणि marathi शाळांमध्ये मुलांना पाठवणं या दोन गोष्टीचा जर संकल्प केला तर आजचा दिवस मला वाटतं सार्थकी झाल्यासारखा होईल. नाहीतर उगाच फेसबुकवर अभिमानाच्या पोस्ट टाकायच्या, शुभेच्छांच्या पोस्ट टाकायच्या आणि महाराष्ट्र दिन साजरा केल्याची एक धन्यता मानून आपण शांत बसायचं, हे काही बरं नाही. जेव्हा हिंदी कंपल्सरी करायचा मुद्दा आला तेव्हा सगळेजण त्याला नकार द्यायला लागले. पण ही परिस्थिती का तयार झाली, कशामुळं तयार झाली, ह्याच्यावर पण विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं marathi शाळा वाचवणं हा पहिला अजेंडा आपला असला पाहिजे. आणि अशी आपण शपथ घेतली पाहिजे या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं की marathi शाळा वाचणार आणि त्या वाचल्याच पाहिजेत. तो हा निश्चय करूयात आपण सगळ्यांनी मराठीत बोलूया. हिंदी ही भाषा आपली राष्ट्रभाषा आहे, त्यामुळे तिचाही तिरस्कार न करता गरजेच्या ठिकाणी आवश्यक त्यावेळी हिंदी बोललंच पाहिजे. त्यात त्यात द्वेष करण्यासारखं असं काही नाही आहे. त्यामुळे उगाच वेगवेगळ्या गोष्टींनी भुलावून न जाता मराठीचाही आदर करायचा, प्रत्येक भाषेचा आदर करायचा. कारण भाषा ही कुणाची ना कुणाची तरी मातृभाषा असते. जशी आपली marathi आहे तशी हिंदी कुणाची तरी असेल, मल्ले मल्याळी कुणाची असेल, कर्नाटकी कुणाची असेल. त्यामुळे भाषांचा आदरसुद्धा करणं आजच्या दिवसाची गरज आहे. जेव्हा आपण महाराष्ट्रीयन म्हणून अभिमान बाळगायला सुरुवात करतो त्यावेळेस एक संस्कृती म्हणून किंवा एक संस्कार म्हणून ते आपल्यासोबत चिटकून जातं की आपण इतर गोष्टींचासुद्धा आदर करतो. इतर लोकांचा असेल, इतर भाषांचा असेल, इतर भाषिकांचा असेल, इतर धर्माचा असेल. आणि हा संस्कार महाराष्ट्राच्या मातीत रुजलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र दिन हा सत्कारणी लागण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा वेगवेगळ्या अंगाने, वेगवेगळ्या पैलूंनी विचार करणं जास्त गरजेचं आहे. महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.